चतुर नार कर के शिकार ये चतुर नार कर के शिकार मेरे मन के द्वार ये अधुसत जात हम मरत जात हर ए, ए, ए। चतुर नार कर के शिकार पर सा पर दरिगत कर दरिगत नमस्कार पेडणे तालुक्यातील जे रस्ते असतात त्या रस्त्यांची जर स्थिती जर पहिली जे ती मजेची असा रस्ते गटार खटार खोक प्रश्न पडला आणि आता सरकारन डॅव्हलपमेंटाच्या नावाच्या रस्त्याचे ना म्हटल्या ती खुळगी मांडलेली असतात आणि ती खुळगी पावसाच्या पहिली दगड गुणे मी घालून उडोवचा प्रयत्न केलेला पण आता जर पहिले ते रस्त्या बसला पूर्ण आणि तेतून उदक भरला आणि त्या उदकान आयज शेतकरी जे असतात आमचे बांधव ते आणखी ख बरं वाळ बी मेळान म्हणून त्या रस्त्याचेरच आपले काम व्यवस्थित करताना दिसतात पेडणे तालुक्यात आमचे दोघ आमदार आसात दोन्ही आमदारांनी हाचेर विचार करपाक हे रस्ते आयज पुढे येणारे चतुर्थी योग्य असा अयोग्य आसा ताचो विचार करून बेगीतल्या बेगिना ह्या रस्त्यांची व्यवस्था करची ना शेतकरी चतुर्थीच्या पयलीं हांगा सगळे शेत रोयतले आणि शेत रोयल्या उपरांत तुम्ही म्हणूंक शकतात की बाबा हांगा अतिक्रमण शेतकऱ्यांनी केले म्हणून न्हू म्हणून बेगीतल्या बेगिना रस्त्यांची व्यवस्था करची